तर रश्मी बर्वे यांची पत्रकार परिषद सुरू आहेत पाहूयात आज दिवसभराच्या या घटनाक्रमामध्ये या सत्तेवर मध्ये जी हुकुमशाहीची राजवट आहे आणि या सत्तेवर असलेल्या लोकांनी नेत्यांनी जो माज आणलेला आहे तो आज इथे स्पष्ट झालेलं आहे एक सर्वसामान्य घराण्यातील अनुसूचित समाजातील महिलेचा इतका यांना घाबरटपणा सुटलेला आहे इतकी यांना भीती वाटलेली आहे की आज मला दहा वाजता त्या व्हॅलिडिटी ऑफिसमध्ये मला बोलवतात आणि माझ्या घरी पत्र येते ते, ते दहा पावणे दहा वाजता मला ऑफिसमध्ये बोलवतात आणि पत्र येते माझ्या घरी माझ्या घरी दहा वाजता आणि तात्काळ मी माझ्या वकिलासोबत चर्चा करावी त्यांचा सल्ला घ्यावा अशी मला कुठलीही संधी न देता तात्काळ अकरा वाजता माझ्या हातामध्ये नोटीस येतो आणि माझं जात प्रमाणपत्र हे अवैध आहे अशी ही हुकुमशाही या सरकारने आज इथे माजवलेली आहे या सरकारचा मी एकच मगते की तुम्ही जो नारा लावता बेटी बचाओ बेटी पढाओ आज मी एक महिला आहे आणि शेतकरी कुटुंबातील एक गरीब महिला आहे तरी या सत्तेला मी घाबरणार नाही माझ्या जनतेचा विश्वास माझ्यावर आहे आणि या जनतेच्या विश्वासासाठी रश्मी बर्वे खंबीरपणे उभी आहे तुमच्या सर्व पत्रकार बांधवांना मी एक लिडर महिला एक शेतकरी कुटुंबातील एक महिला म्हणून सांगते की मी अबला नाही मी सबला आहे दुर्गेचा अवतार म्हणून एक नारी जेव्हा आपलं रूप घेते तेव्हा भस्मासूर सारख्या महिषासूर सारख्या शेतकऱ्याच्या एक अनुसूचित समाजाच्या महिलेचं तुम्ही जात प्रमाणपत्र अवैध आहे असं तुम्ही तासाभरात तुम्ही ठरवता तुम्ही होता कोण ठरवणारे व्हॅलिडिटी ऑफिसरनी पुन्हा पहिल्यांदा एक नोटीस देते त्याच्यावर पुन्हा पुन्हा एकदा अर्ज काढतो आणि तिसऱ्यांदा त्याच व्हॅलिडिटी ऑफिसर माझं जात प्रमाणपत्र अवैध आहे म्हणून ठरवतो ही सरकारची हुकुमशाही आहे बंधूंनो आणि हुकुमशाही फार काळ चालणार नाही आज मी नारी आहे माझा पूर्ण समाज नारीचा आज माझ्या सोबत ताकदीने उभा आहे तुम्हाला कुठल्या तरी प्रकारे आज या सत्तेतील असणाऱ्या नेते सुद्धा लेकर असतील त्यांना सुद्धा मुली असतील त्यांनी सुद्धा आम्ही त्यांच्या मुलींना आशीर्वाद देतो आम्ही एक आपली संस्कृती आहे पण विचार करा एखाद्या गरिबाच्या लेकी बाईवर जर अशी परिस्थिती येत असेल तर विचार करा

आमचे नेता आदरणीय मुळक साहेब समस्त काँग्रेसचे सर्व माननीय आदरणीय नेते मंडळी माझा संपूर्ण माझा कार्यकर्ता माझे जिल्हा परिषदचे सर्व माझे मंडळी आज माझ्यासोबत आहे मी घाबरणार नाही मी अजिबात घाबरणार नाही इतकं मात्र आज आपल्या सर्वांना सांगते तुम्ही जितकं मला अडवाल तितकं मी ताकदीने उभी राहील जरी आम्ही गरीब असलो जरी आमच्याकडे आमची आर्थिक परिस्थिती आमची कुवत असली आमची परिस्थिती जरी मोठी नसली तरी आमचं मन फार मोठं आहे आणि सत्याच्या आम्ही विचार सत्याच्या मार्गावर आम्ही चालत आहोत संघर्ष किती आला तरी आम्ही आता यांनी जे फेटाळलं आम्ही उच्च न्यायालयाकडे दाद मागू आम्ही सर्वोच्च न्यायालयाकडे दात मागू आणि आम्हाला न्याय, न्याय देवतेवर संपूर्ण देवते विश्वास आहे आज आम, जर न्यायदेवतेने विश्वास जर आम आमचा जर कुठेतरी कमी केला तर हा विश्वास रश्मी बर्वेचा खच्चीकरण होणार नाही तर हा भारत देशातील जे गोर गरीब जनता जी आहे ज्यांचा न्याय देवतेवर विश्वास आहे तो विश्वास उडायला वेळ लागणार नाही त्यासाठी या विरोधकांना सांगते आज माझा फॉर्म फॉर्म तर त्यांनी कट केला पण जो माझ्या नवऱ्याचा लावला होता श्यामकुमार बर्वे त्यांच्यावर सुद्धा यांनी आक्षेप घेतला म्हणजे काय यांना पंजाबपासून काहीतरी म्हणजे कुठल्या तरी विरोधक यांना पाहिजे की नाही पाहिजे की स्वतंत्र मग लढा मध्ये लढा म्हणा आणि इतकीच जर ताकद आहे इतकीच जर तुमच्या मध्ये कुवत आहे तर पटांग लढा निवडणुकीचा मैदानामध्ये लढा आणि तिथच तुमच्यामध्ये किती ताकद आहे त्याच्यामध्ये तुम्हाला किती हिम्मत आहे हे दाखवा आम्ही तुम्हाला घाबरत नाही तुम्हाला वाटल असेल एक महिला आहे तिला दाबू ती रडेल ती आपले अश्रू आपले तुमच्या समोर करेल ती बिचारी बनेल बी बिचारी बनणाऱ्यांपैकी नाही मी आताही सर्वांना सांगते मी रश्मी बर्वे आहे त्या तप्त्यास उगत्या त्या सुनील केदार साहेबांची एक कठ चे चटके आम्ही भोग केलेले भो आहे अनुभवलेले आहे पण बंधूंनो या उन्हाच्या चटक्यामध्ये आम्ही तपलेलो आहो आणि हे उन्हाचे चटके आम्हा संघर्ष जो करतो त्याच्याच नशिबात असते पण संघर्ष जरी केला तरी सत्य मात्र लपून राहत नाही तुम्हाला जर इतकाच माझ्यावर आरोप होता दोन हजार वीस मध्ये मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून अनुसूचित समाजाची महिला म्हणून नि मी निवडणूक लढली तेव्हा का कुणी आक्षेप घेतला नाही काय मी चांबार समाजाची नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या समाजाला अधिकार दिला बहुजन समाजाला अधिकार दिला आपल्या पृथ्वी तलावर राहणाऱ्या घटक पक्षाला अधिकार दिला आज आमच्या समाजाला मिटवण्याचा प्रयत्न हा सरकार करत आहे आज माझ्यावर अन्याय झाला उद्या चालून कुठल्याही या भारत देशामधील आणि यांची भीती ही फार वेळ चालणार नाही यांना लवकरच यांचं उत्तर मिळेल